नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T portal अंतर्गत इयत्ता बारावीनंतर पुढील व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या परीक्षेसाठी जी C E T, P C M आणि पी सी बी ग्रुपकरता घेण्यात येते, तर या संदर्भात एक नवं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर यामध्ये आता परीक्षा तारखेमध्ये जर तुम्हाला बदल करायचा असेल तर या संदर्भातले परिपत्रक आहे. तर लक्षात घ्या, पाच मे रोजी नीट यू जी परीक्षा होणार आहे. तर M H T C E T दोन हजार चोवीसची पी सी एमची परीक्षा पाच मे रोजी ठेवण्यात आली नाही आहे. तरी ज्या उमेदवारांना या परीक्षेसाठी प्रवेशपत्र पा प्राप्त झाल्यानंतर M H T C E T P C M दोन हजार चोवीस या परीक्षेची तारीख वैयक्तिक कारणास्तव बदलणे आवश्यक वाटते, अशा उमेदवारांनी आपला विनंती अर्ज नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षेच्या प्रवेशपत्रासह येथील ईमेल I डीवरती तुम्हाला पाठवायचा आहे. तर लक्षात घ्या, ज्यांची नीट परीक्षा आहे आणि ज्यांनी पी सी एम ग्रुपकरता देखील अर्ज केला आहे अशांना परीक्षेच्या तारखेमध्ये बदल करून देण्यात येणार आहे. तर या संदर्भातले परिपत्रक आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि ज्यांना परीक्षेची तारीख बदलायची आहे त्यांनी इथल्या ईमेल I डीवरती नीट परीक्षेचा हॉल तिकीट आहे ते तुम्हाला येथील ईमेल I डीवरती नीट परीक्षेच्या हॉल तिकीटसह तुम्हाला इथे मेल करायचा आहे.